स्टिफन विल्यम हॉकिंग हे सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ आणि विश्वविज्ञानशास्त्रज्ञ होते. त्यांची पुस्तके आणि जाहीर कार्यक्रम यांनी त्यांना मोठी लोकप्रियता मिळवून दिली. ते रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्सचे मानद सदस्य होते. सन दोन हजार नऊमध्ये त्यांना प्रेसिडेन्शियल मेडल फॉर फ्रीडम या अमेरिकेतील सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरवले गेले. केम्ब्रिज विद्यापीठात तीस वर्ष त्यांनी गणिताचे अध्यापन केले आहे. विश्वशास्त्र म्हणजेच कॉस्मॉलॉजी आणि पुंज गुरुत्व म्हणजे क्वांटम ग्रॅव्हिटी या दोन शाखांमध्ये कृष्णविवरांच्या संदर्भाने म्हणजेच ब्लॅक होल या संदर्भाने त्यांनी दिलेले योगदान गौरवले जाते. कृष्णविवरे ही किरणोत्सर्ग करीत असावीत हे त्यांचे सैद्धांतिक अनुमान प्रसिद्ध आहे. A brief history of time या त्यांच्या ग्रंथाने जगभरात लोकप्रियता मिळवली. स्टिफन हॉकिंग यांचा जन्म ब्रिटनमध्ये आठ जानेवारी एकोणीसशे बेचाळीसमध्ये झाला. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे त्रेपन्न अशी तीन वर्षे त्यांचे शिक्षण सेंट अल्बान्स स्कूल या शाळेत झाले. हॉकिंग यांना संगीत, वाचन, गणित आणि भौतिकशास्त्राची आवड विद्यार्थीदशेपासूनच होती. हॉकिंग यांना पहिल्यापासून विज्ञान विषयात रस होता. एकोणीसशे एकोणसाठ साली वयाच्या सतराव्या वर्षी युनिव्हर्सिटी कॉलेज ऑक्सफर्डमध्ये कॉस्मॉलॉजी हा विषय निवडून प्रवेश घेतला आणि त्यासाठी त्यांना स्कॉलरशिपसुद्धा मिळाली. एकोणीसशे बासष्ट या वर्षी ऑक्सफर्ड विद्यापीठ येथून पदवी संपादन केल्यानंतर उच्च शिक्षणासाठी स्टीफन यांनी केम्ब्रिज विद्यापीठ येथे प्रवेश घेतला. एकदा लंडनमध्ये गणितज्ञ रॉजर पेनरोज यांचे भाषण ऐकायला स्टीफन हॉकिंग गेले. ताऱ्यातील इंधन संपल्यावर तो बिंदुवत होऊ शकतो असे निष्कर्ष पेनरोज यांनी त्या भाषणात मांडले होते. यावरूनच स्टीफन हॉकिंग यांनी स्वतंत्र अभ्यास करून संपूर्ण विश्वाचाही ताऱ्याप्रमाणेच अंत होऊ शकतो असा निष्कर्ष काढला. या प्रबंधावर स्टीफन हॉकिंग यांना डॉक्टरेट मिळाली. याच प्रबंधाचा पुढचा भाग Singularities and the Geometry of Spacetime हा प्रबंध स्टीफन यांनी लिहिला. या प्रबंधासाठी एकोणीसशे सहासष्ट सालचे ॲडम्स प्राईज त्यांना मिळाले. स्टीफन हॉकिंग यांनी नंतर कृष्णविवर या विषयाकडे आपले लक्ष वळवले. यावर आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाच्या सिद्धांताची जोड देऊन गृहीते मांडणे सुरू केले. वयाच्या एकविसाव्या वर्षीच त्यांना दुर्लभ आजार झाला, परंतु ते डगमगले नाहीत. त्यावेळी हॉकिंग आपल्या शरीराची हालचाल करू शकण्यास असमर्थ होत गेले. एवढी अवघड गणिते त्यांनी केवळ मनातल्या मनात सोडवली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर वर्षी हॉकिंग यांनी पहिल्यांदा क्वांटम मेकॅनिक्स आणि सापेक्षतावादाच्या सिद्धांताची सांगड घालून दोन सिद्धांतांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. स्टीफन हॉकिंग यांच्या या प्रबंधाला आधी जोरदार विरोध झाला, पण नंतर स्टीफन हॉकिंग यांचे मत पटल्यावर त्या नव्या निष्कर्षाप्रमाणे होणाऱ्या किरणोत्सर्जनाला हॉकिंग उत्सर्जन असे नाव देण्यात आले. त्याच वर्षी स्टीफन हॉकिंग यांचा कृष्णविवर या विषयावरील प्रबंध इंग्लंडच्या नेचर या नियतकालिकेत प्रसिद्ध झाला आणि त्यांची रॉयल सोसायटीचा फेलो म्हणून निवड झाली.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात हॉकिंग यांना ऑक्सफर्ड विद्यापीठ, प्रिन्स्टन विद्यापीठ, न्यूयॉर्क विद्यापीठ, लँकेस्टर विद्यापीठ या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन त्यांचा सन्मान केला. विज्ञान विषयात काम करीत असतानाच हॉकिंग यांनी अपंग लोकांसाठी, त्यांच्या सोयींसाठी आणि त्यांच्यावरील अन्यायासाठी लढा दिला. यासाठी हॉकिंग यांना एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये Royal Association for Disability and Rehabilitation या संस्थेकडून मॅन ऑफ the year हा खिताब देण्यात आला. स्टीफन यांना चालण्या फिरण्यासाठी व्हीलचेअरचा आधार घ्यावा लागला. मग ह्या व्हीलचेअरलाच एक संगणक जोडण्यात आला. केवळ एक बोट वापरून स्टीफन हे संगणकावर हवे ते काम करू शकत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली हॉकिंग यांना न्यूमोनिया रोग झाला. केवळ श्वासनलिकेला छिद्र करूनच शस्त्रक्रिया होऊ शकणार असल्याने तशी शस्त्रक्रिया हॉकिंग यांच्यावर करण्यात आली. पण त्यामुळे हॉकिंग यांचा आवाज कायमचा गेला. यावर संगणक तज्ज्ञ डेव्हिड मेसन यांनी स्टिफन हॉकिंग यांच्या संगणकासाठी एक नवी आज्ञावली लिहून ती त्या संगणकात कार्यरत करून दिली. यामुळे संगणकाच्या आवाजाच्या माध्यमातून बोलणे हॉकिंग यांना शक्य झाले. स्टिफन हॉकिंग केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये सैद्धांतिक ब्रह्मांड विज्ञानाचे मुख्य होते. हॉकिंग यांना अल्बर्ट आईन्स्टाईननंतर सर्वात मोठे भौतिकशास्त्रज्ञ मानले जाते. स्टिफन हॉकिंग संपूर्ण जगात सर्वश्रेष्ठ वैज्ञानिकांपैकी एक बनले. कॉम्प्युटर आणि इतर गॅजेटच्या मदतीने ते आपले विचार व्यक्त करत होते. हॉकिंग यांचा बदलाकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन होता. स्टिफन हॉकिंग यांनी जीवनात यश प्राप्त करण्याचे विविध सूत्र सांगितले आहेत. या सूत्रांचा आपण अवलंब केल्यास जीवनात यश साध्य करू शकतो. हॉकिंग यांचा स्वर्गावर विश्वास नव्हता. त्यांचा अवैयक्तिक देवावर विश्वास होता, पण निर्मात्यावर नाही. एलियन्सला मानणारा शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जाणारे स्टिफन हॉकिंग यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झाले. या भौतिकशास्त्रज्ञाचा पंचवीसावा वाढदिवस पाहण्याची अपेक्षा नव्हती. हॉकिंगने पाच दशकांहून अधिक काळ या शक्यतांवर मात केली असली तरी त्यांनी गार्डियनला सांगितले की हा मृत्यू त्यांच्या मनापासून कधीच दूर नव्हता. गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून मी लवकर मृत्यूच्या आशेने जगलो आहे. मला मृत्यूची भीती वाटत नाही, पण मला मरण्याची घाई नाही. मला आधी खूप काही करायचे आहे. हॉकिंग स्वतःला नास्तिक मानत होते. हॉकिंग यांनी देव किंवा निर्मात्याची परंपरागत कल्पना नाकारली. मृत्यूनंतरचे जीवन आणि देव याबद्दल हॉकिंग यांचे म्हणणे असे होते की, शास्त्रज्ञांनी मृत्यूनंतर मेंदू आणि शरीराचे काय होते याचा व्यावहारिक दृष्टिकोन घेतला आहे. मी मेंदूला एक संगणक मानतो, जो त्याचे घटक निकामी झाल्यावर काम करणे थांबवेल. तुटलेल्या संगणकांसाठी स्वर्ग किंवा नंतरचे जीवन नाही. अंधारापासून घाबरलेल्या लोकांसाठी ही एक परीकथा आहे.
काहीही नसून काहीतरी आहे. विश्व का अस्तित्वात आहे, आपण का अस्तित्वात आहोत याचे उत्स्फूर्त निर्मिती हेच कारण आहे. व निळ्या टच पेपरला प्रकाश देण्यासाठी आणि विश्व चालू ठेवण्यासाठी देवाला आवाहन करणे आवश्यक नाही. आम्ही इथे आहोत याला लोक देवाचे नाव देतात, पण मला असे वाटते की याला भौतिकशास्त्राचे नियम हेच कारण आहे. एक अवैयक्तिक देव. विज्ञान समजून घेण्याआधी देवाने विश्व निर्माण केले असे मानणे स्वाभाविक आहे. पण आता विज्ञानाने या विश्वाबाबत अधिक खात्रीशीर स्पष्टीकरण दिले आहे. देवाला जे माहीत असते ते सर्व आपल्याला माहीत असते, जर देव असता तर, जो नसतो. मी नास्तिक आहे. लक्षात ठेवा की वरती ताऱ्यांकडे बघा आणि तुमच्या पायाकडे बघू नका. तुम्ही जे पाहता ते समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि विश्व कशामुळे अस्तित्वात आहे याबद्दल आश्चर्य व्यक्त करा. जिज्ञासू व्हा आणि आयुष्य कितीही कठीण वाटत असले तरी तुम्ही काहीतरी करू शकता आणि त्यात यशस्वी होऊ शकता. हॉकिंग यांनी विज्ञानाला देव मानत नेहमीच ईश्वराला आव्हान दिले. एकदा तर त्यांनी ईश्वराला मानतो असेही म्हटले होते. पण त्यांनी जो सवाल केला तो आजही सर्वांना खुणावतो. त्यांनी विचारले होते की मान्य आहे देवाने या ब्रह्मांडाची निर्मिती केली, पण त्यापूर्वी देव काय करत होता? स्टिफन हॉकिंग यांच्या अशाच काही कोट्स आणि विचार आता आपण पाहूया. व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू अज्ञान नाही तर ज्ञानी असल्याचा भ्रम आहे. ज्ञानाचा अर्थ बदलाचा स्वीकार करण्याची क्षमता बाळगणे असा आहे. आपण आपल्या लोभ आणि मूर्खपणामुळे स्वतःचे अस्तित्व नष्ट करत आहोत. जीवन कितीही कठीण असले तरी आपण नेहमी काही न काहीतरी करून यशस्वी होऊ शकतो. मी असेही लोक पाहिले आहेत जे म्हणतात सर्व काही आधीपासूनच निश्चित आहे आणि आपण ते बदलण्यासाठी काहीही करू शकत नाहीत. ते सुद्धा रस्ता ओलांडण्यापूर्वी दोन्ही बाजूला पाहतात. तुम्ही वारंवार क्रोध किंवा तक्रारी करत असाल तर लोकांकडे तुमच्यासाठी वेळ राहणार नाही. जेव्हा एखाद्याची इच्छा संपूर्णपणे नष्ट होते तेव्हा त्याला प्रत्येक अशा गोष्टीचे महत्त्व समजते जे त्याच्याजवळ आहे. काम तुम्हाला अर्थ आणि उद्देश देते आणि याशिवाय जीवन अपूर्ण आहे. प्रत्येक व्यक्तीकडे आयुष्यात काहीतरी मोठे करून दाखवण्याची संधी असते, मग त्याच्या जीवनात कितीही अडचणी असू द्या. शांत लोकांची मनं बोलकी असतात. गमती नसतील तर आयुष्य एक शोकांतिका ठरेल. बुद्धिमत्ता म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता. कोणतीच गोष्ट परिपूर्ण नाही हा विश्वाचा सर्वसामान्य नियम आहे. परिपूर्णता अस्तित्वातच नाही. अपरिपूर्णतेशिवाय माझे आणि तुमचेही अस्तित्व नाही.
मी कॉलेजमध्ये आदर्श विद्यार्थी नव्हतो कारण मी कॉलेजमध्ये जास्त वेळ नसायचो. त्याऐवजी मी स्वतःच्या सोबतीचा आनंद घेण्यात व्यस्त असायचो. आक्रमकता मनुष्याची सर्वात वाईट सवय आहे. आक्रमकता सभ्यतेचा नाश करते. मी एकवीस वर्षांचा होतो तेव्हापासून अपेक्षा ठेवणे सोडून दिले आणि त्यानंतर मिळालेली प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी बोनस ठरली. देवानी ब्रह्मांडाची निर्मिती केली तर त्यापूर्वी देव काय करत होते? सर्वात सोपे स्पष्टीकरण म्हणजे देव नाही. कोणीही विश्व निर्माण केले नाही आणि कोणीही आपले भाग्य निर्देशित करत नाही. बुद्धिमत्ता म्हणजे बदलाला स्वीकारण्यासाठीची क्षमता. जर तुम्ही प्रेम शोधण्यात भाग्यवान असाल तर ते तिथे आहे हे लक्षात ठेवा आणि ते फेकून देऊ नका.